नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचा पेपर झालेला आहे 8 फेब्रुवारी 2024ला. तर प्रश्न कसे आलेले आहेत ते आपण तुम्हाला दाखवणार आहेत. प्रश्न पहिला असा आहे, मोजकेच बोलणारा कोण असतो? उत्तर आहे त्याचं मितभाषी. प्रश्न दुसरा आलता बघा समानार्थीचा, रयत समानार्थी शब्द, रयतचा समानार्थी शब्द काय आहे? प्रजा आणि जनता. प्रश्न तिसरा, प्रयोग ओळखायचा आहे. ते प्रश्न थोडा खालीवर झालेला आहे पण त्याचं उत्तर कर्मणी आहे. प्रश्न चौथा, रांजण भरलेला आहे याच अर्थाचे दुसरे वाक्य कोणते आहे? रांजण रिकामी नाही. प्रश्न पाचवा, सुनील कुमार 2023चा कोणता क्षेत्रातील पुरस्कार मिळालेला आहे? उत्तर आहे कुस्ती. सुनील कुमार हा कुस्ती क्षेत्रातील खेळाडू आहे. प्रश्न सहावा, डोळ्यासाठी आणि त्वचेसाठी लागणारे जीवनसत्व कोणते? उत्तर आहे जीवनसत्व अ. प्रश्न सातवा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या साथीदारांनी कोणत्या वर्षी पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला होता? उत्तर आहे 1929मध्ये 8 एप्रिलला. प्रश्न आठवा, सत्ताधारी पक्षात इतर पक्ष आले तर त्यास काय म्हणतात? उत्तर आहे युती. प्रश्न नववा, MLAचा फुल फॉर्म काय आहे? Member of legislative assembly. प्रश्न दहावा, खालीलपैकी फुलपाखराची प्रजाती कोणती आहे? फुलपाखराला लेप्टोटेरा या क्रमाने मॅक्रोलेप्टोटेरन सब ऑर्डर क्लॅड रोपासमोरामध्ये वैज्ञानिकदृष्ट्या वर्गीकरण केले आहे, ज्यामध्ये पतंगाचाही समावेश आहे.
कळत नाही.
जगात फुलपाखराच्या सुमारे 17,500 प्रजाती आहेत. युनायटेड स्टेटमध्ये सुमारे 750 प्रजाती आहेत. वैशिष्ट्य फुलपाखराचे, हा कीटकाचा एकमेव गट आहे ज्याचे पंख झाकलेले असतात, जरी काही फुलपाखरांनी खवले कमी केले आहेत. प्रश्न अकरावा, बौद्ध धर्मास काय म्हणतात? उत्तर आहे बौद्ध धम्म, बुद्ध धम्म, बुद्ध धम्म असे म्हणतात. बौद्ध धर्म हा भारताच्या श्रमण परंपरेतून निर्माण झालेला एक धर्म आणि तत्त्वज्ञान आहे. बौद्ध धर्म हा एक सत्य अंदित शुद्ध समुद्र आहे. याचे वर्णन धम्मपदामध्ये आणि याच समृद्ध मार्गापासून अनेक पंथाची उत्पत्ती झालेली आहे.
प्रश्न 12वा, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली? भारतीय क्रीडा पुरस्कार आहे. सुरुवात 1985मध्ये. गत 3 वर्षात क्रीडा प्रशिक्षण म्हणून सतत केलेल्या असामान्य कामगिरीबद्दल हे पुरस्कार दिले जाते. 15 लाखाचे रोख रक्कम आहे.